आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कल्याण भवन येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले आहे. या रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान केले आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वाटप देखील करण्यात आले आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करत रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे यांच्या नेतृत्वात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. रक्तदान शिबिर राबवून छत्रपती शाहू महाराजांची जयंती प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे, माजी नगरसेवक राजेश पवार, मोनिका शिंपी, योगेश पाटील, मंदाकिनी गायकवाड, संजय विभांडिक, प्रल्हाद पाटील, रोहिदास ऐरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोरसे, धुळे जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष. आमचे पक्षाचे जे प्रमुख आहेत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी आवाहन केले की आता इलेक्शन संपलं, आता मतपेट्या तर भरल्या गेल्या, आता रक्तदान करा आणि रक्तपेट्याही भरा. तर त्यासाठी महापुरुषांना अभिवादन करून 31 मे ते 26 जून या काळामध्ये आम्ही रक्तदान शिबिरचे आयोजन केलेले आहे. तर आता रक्तदान शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही धुळे जिल्ह्यात रक्तदान शिबिर आयोजन करतोय. कारण रक्ताला कुठली जात नसते, रक्ताला कुठला पंथ नसतो आणि रक्त हे कुठल्या व्यक्तीला द्यायचं हेही ठरलेलं नसतं. फक्त त्याचा रंग लाल असतो. त्याच्यामुळे जीवदान मिळावं या हेतूने आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या मार्फत राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज रक्तदान शिबिराचं आम्ही आयोजन केलेले आहे. तर आमच्या इथे मान्यवर माजी नगरसेवक पवार साहेब, नंतर आपल्या शिंपीताई, नंतर नवजीवन ब्लड बँकचे डॉक्टर साहेब आणि आमचे प्रहारचे सगळे असंख्य कार्यकर्ते आज तिथे रक्तदानाच्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. आणि आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रहार जनशक्ती पक्षामार्फत आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.